प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला भारम रोडवर डोंगरगाव जवळ बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झालाय. ट्रॅक्टरमधील तीन जण गंभीर जखमी झालेत. जखमींना येवला येथील काकड हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. आज दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी जवळपास अकरा वाजेच्या सुमारास येवला बस डेपोची येवला रहाडी बस क्रमांक एम एच वीस बी एल शून्य दोन एकोणचाळीस बस क्रमांक असणारी बस समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरवर आदळल्यामुळे तळवाडे येथील हुसेन बहादूर पटेल, फैरोज मेहबूब पटेल, सलमान युसुफ पटेल हे गंभीर जखमी झालेत. या तिघांना तात्काळ देविदास भोसले या समाजसेवकांनी येथील काकड हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. वळण रस्त्यावर बस चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याचं प्रत्यक्षदर्शी यांनी सांगितलंय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयूब शाह, येवला.
आज डोंगरगाव येथे बस आणि ट्रॅक्टर याचा अपघात झालेला आहे. ट्रॅक्टर हा भारमकडून तळवाड्याकडे येत होता आणि बस येवल्याहून भारमकडे जात होती. ट्रॅक्टरची चूक नसतानाही बसवाल्याला टर्नवर बस कंट्रोल न झाल्यामुळं ट्रॅक्टरचा अपघात झालेला आहे आणि ट्रॅक्टरवर तिन्ही तीन लोकांना मार लागलेला आहे. तिचा का येवला येथे काकड सरांकडे ते ॲडमिट आहे.